का हो मी काही संगीत नाही मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागेदाराचा असू सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत मी काय जण म्हणले काय जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत हो का नाही बाय का घेता कसल्या घेताना कोरा डाग लावता आणि मी काय नाव घ्यावा आुरेश सूर्य एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूनं बोलत असेल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काय असेल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भया बोलले परत ते विजय ते बोलले आज आद गैर येत येतो पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाचा पण असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत <laughs> हो हो ते आपल्या बाजूने बोलतात त्याच्या बाजूने ढकलू समाजाच्या बाजूने बोलतोय समाजाने ठाम त्याच्या पाठीशी करायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते भाऊजी ए इथे काल दा फ बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही गेल्या पाच जण बरं का मग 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 त्या थॉपार सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे रे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं पुढं तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसं का लोकल धरते म्हणून बरं आलं लागलंय फार लागलं तिसर टगडीला धरून उडी जाईल का जाणताय सगळं इथे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण इथ विरोधीचे पण हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे कर जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच भेटलं राव कशाला मोर्चा काढायचे मोर्चेत कशाला का काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या धीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागची का काय म्हणत ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण काय असंत धरा आणि जाऊ दे साडेसाती यंदाची मधी कळला आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भाईच्या त्या लेकीच्या चेहऱ्या करता बघा इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही बापाचा छत्र हरवलं तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर कुणी फिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागला आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर तसं तस जात इथून आता जशाला तस आता जशाला तस हे किती दिवस धरतेत बघू पकडी देत मराथे। का नाहीत बघू अरे आपण मराठीत मराठे पाणीच पादायचं यांना सोडायचं नाही आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पाठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्याकडचा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे ये धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर संवाद आहे जर नाही धरलं मी कसा कस घोडे घेऊन बरं का बर तुमच्या पायाला हात लावून सांगतो येल एकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासरे नाहीत आमचे आमचा लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय त्या लेकरांचं तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा <laughs> मरा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठराखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबेर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात राहा आरोपी सापडणं काय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिती गेली आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर ता कमेंट टाकली कमेंट बोलला असं काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे सात चे पोरं सुद्धा एकशे सात मध्ये सहज विषय एकशे नोटीस नोटीशीमध्ये सुद्धा नेऊन बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोर गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीचं प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये काल धाराशिव मध्ये आंबरमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून सुद्धा त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही संभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आत टाका म्हणजे जी दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपालचीच लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची त्या बिचाराला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एका झटक्यात तुमचं वेळ आडायचं कमी होऊन जाईल तुमचालाच झपका येऊन ते ती एवढं बघू तुपारा झानी म्हणते लोक म्हणून ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असू तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भायला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केल्या ना कसलीच जगेरदाराच्या आवारात आली तरी हे म्हणून जरांगे दाबून घेत नसतो माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सारखायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळच्या मांल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळपासून सगळ्याला टाकीचे शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकरांला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला म्हणा टाकाणार राव कपा कपा उठून तुमचं तरी काय नीट राव तुम्हाला का डिझेल इकदा आणायचं काय कायचं कणाकणा जायचं एक ट्रक नेची टप्पू घर गावा कोचा घर गावा कोचा द्यायचं टाकून सगळे गप्पा गप्पा देऊन द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय राव काय आणा का डिझेलवर पैसे लागत नाही देऊ का त्याला काय राह एवढं लोन घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून उतरत पोसू नका यांना तुम्ही पोसलं आम्ही चरबी उतरणार शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरेल म्हणलो ना त्याची उतरत असतो नाही खतरनाक आवं लागेल बघी उतरणार म्हणजे उतरणार आपण सगळेजण संतोष भाईंच्या पाठीशी उभा राहू संतोष भाई शेवटी श्रद्धांजली होणार आहे संभाजीराजेंच भाषण झाल्याशिवाय एकानाही जागा अजिबात एकान ना। एकाना सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोललो की समय उठून उठून पळतील म्हणले त्यामुळे मी पण अजिबात एकाना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज यानंतर छत्रपती संभाजीराजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित